मंचर येथे सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणारी जय किसान नागरी सहकारी पतसंस्थेच्या सन दोन हजार पंचवीस या नवीन वार्षिक दिनदर्शिकेचे प्रकाशन शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी रोटरी क्लबचे सचिन निगोट, पतसंस्थेचे संस्थापक संजय बाणखेले, अध्यक्ष प्रशांत बागल, उपाध्यक्ष विकास जाधव, संचालक अवधूत शेटे, अजित बेंडे, भानुदास माशेरे, चंद्रकांत जंगले, सचिन ढोबळे, संचालिका वर्षाताई बाणखेले, मेघाताई घुले आणि सभासद उपस्थित होते. यावेळी पतसंस्थेचे अध्यक्ष प्रशांत बागल बोलताना म्हणाले की, संस्थेची स्थापना दोन हजार दोन साली झाली. त्यावेळी मी मॅनेजर पदावर काम करत होतो. त्यावेळेसपासून ते आजपर्यंत पतसंस्थेचे संस्थापक संजय बाणखेले व सर्व संचालक आम्ही सर्व एकत्र येऊन दरवर्षी कॅलेंडर प्रकाशित करत आहोत. आजपर्यंत यामध्ये कधीही खंड पडला नाही. कॅलेंडर प्रकाशनामुळे तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या मनात जय किसान पतसंस्थेविषयी विश्वासाचे स्थान निर्माण झाले आहे. आजपर्यंत संस्थेच्या ठेवी अठ्ठावीस कोटी असून एकू एकवीस कोटींचे कर्ज वाटप केले आहे. तर भागभांडवल एक कोटींचे असून पतसंस्थेची वार्षिक उलाढाल तेहतीस कोटींची आहे. तर थकबाकीचे प्रमाण अतिशय नगण्य आहे. पतसंस्थेचे कामकाज चांगले असल्याने पतसंस्थेला पुढील काळ हा उत्तम राहील. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जय किसान नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक नितीन थोरात यांनी केले, तर कार्यक्रमाचे सचिव सचिन शेवाळे यांनी केले. तसेच संस्थेचे संस्थेचे चेअरमन आणि युवा उद्योजक प्रशांत बागल यांनी प्रमुख पाहुणे आणि उपस्थित सर्व मान्यवर व सभासद यांचे स्वागत केले. याप्रसंगी शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा पतसंस्थेच्या संचालकांना मार्गदर्शन करताना म्हणाले.
राहती मागे उभी राहते त्याच्या जीवनात, ती खऱ्या अर्थाने पतसंस्था उभी राहते आणि त्यासाठी शंभर टक्के जय किसान पतसंस्था असते. मग त्याचं एकदा क्रेडिट सुरू झालं तर मग पुढे सहकारी आमच्यासारख्या बँक आहेत, खाजगी बँक आहेत, नॅशनलाइज बँक आहे, मग त्या सगळ्या त्याला पुढे जाऊन मग मग तो इंटरेस्टची सुरुवात करतो. तर मला पतसंस्थेत त्याला कर्ज कसं मिळेल हे त्याची धडपड असते. आणि त्यांनी एकदा व्यवस्थितशीर नियमित भरलं, एकदा दोनदा तीनदा, तर मग त्याला लागतं की आता मला व्याजाचा मोह त्याला होतो आणि जो साहजिकच आहे. आणि मग तो व्याजाच्या मागे राहून मला आणखीन कुठे व्याज करू शकतो, आणखीन मी कसा व्यवसाय करू शकतो. पण मूळ त्याचा जो पाया असतो त्याच्या जीवनातला ती पतसंस्था असती ग्रामीण भागात तरी. आज मी अनेक वेळा उदाहरण देत असताना देतो की ज्याला मायक्रो फायनान्स म्हणतात, ज्याला अनेक रीती सरकार देखील सेंट्रल गव्हर्नमेंट या ठिकाणी असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल, ही कायम समाजातील खालच्या स्तरांना, कारण ते बाहेर सावकाराच्या पाशातून छत्तीस टक्क्यांनी काय आणि अठ्ठेचाळीस टक्क्यांनी काय त्याचे टक्केच विचारू नका, त्या टक्क्यातून बाहेर निघण्यासाठी आपल्याकडे ही नाहीये परिस्थिती, कमी अधिक प्रमाण निदान उत्तर पुणे जिल्ह्यात तरी नाहीये. बाकीच्या जर संबंध देशभरात जर पाहिलं अनेक राज्यांमध्ये अनेक ठिकाणी तर त्या ठिकाणी चिट फंड चालतात, साऊथमध्ये त्या वेगळ्या पद्धतीने चालतात आणि बाकीच्या ठिकाणी जे आहेत त्या वेगळ्या पद्धतीने ते सावकाराच्या पाशातून त्या सर्वसामान्य माणसाला निघता येत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी या पतसंस्था या महाराष्ट्रात आर्थिक कोऑपरेटिव्हचं जे जाळ आहे ते या महाराष्ट्राला सदन करण्याकरता खूप मोठं काम त्या ठिकाणी मग बँकांनी केलंय, कोऑपरेटिव्ह बँकांनी केलंय, या पतसंस्थेच्या जाळाने केलंय. एखाद दोन तीन टक्के असतात पण त्याच्यामुळे काही सगळं क्षेत्र बदनाम होऊ शकत नाही. याच्यातून काम करणारे जेवढे कार्यकर्ते असेल मी खरंच त्यांना सगळ्यांना हे सांगतो की जेव्हा जेव्हा बाळासाहेब तुम्हालाही माहिती असेल की आम्हाला जर संचालक इथं व्हायचं असेल तर आम्हाला पाचशे रुपयाचा स्टॅम्प पहिला मला वाटतो ए आरला लिहून द्यावा लागतो. म्हणजे आम्हाला कर्ज तर घेता येत नाही, परंतु आमची सगळी असलेली मालमत्ता ही या पाच वर्षाकरता अघोषित या ठिकाणी ती जामीन म्हणून दिलेली असती. पतसंस्थेत एकानी किंवा कोणी चुकून काही घोटाळा केला किंवा पैसे वसूल नाही जरी झाले तर सगळ्यात पहिली मोठी जबाबदारी या संचालक मंडळाची असती. आणि या संचालक मंडळात येताना खऱ्या अर्थाने या सगळ्यांचं मानावं तेवढं आभार कमी आहे, कारण स्वतःच्या जीवनात यशस्वी होत असताना समाजाचा विचार करणारी माणसं, कारण नाहीतर मी अनेक ठिकाणी पाहतो, मी जेव्हा जेव्हा इलेक्शनला उभा राहतो तेव्हा ते पाहतात देवेंद्र शहाचा फॉर्म जातोय का नाही, हा याचा जर फॉर्म गेला तर आपली विनंतीचा टाकायचा, कारण उद्या काय जर अडचण झाली तर पहिला त्याच्या इस्टेटीला लागेल, राहिलं तर आपल्याला. ही ही परिस्थिती आहे. त्यामुळं तुम जशी तिथं आहे तसं इथं आहे त्या याच्यात, पण तो भाग वेगळा आहे. पण सगळ्या समाजात सगळ्या कर्जदाराला, ठेवीदाराला, सभासदाला याचा जर चांगला अभ्यास जर झाला तर अधिकाधिक विश्वास असं सगळं संचालक बोर्ड असेल तर त्यांनी आपले व्यवहार जास्त वाढवावे, आणखीन वाढवावे. त्यांना त्यांच्याही पैशाची अशी हमखास हमी आहे आणि त्या पैशाबरोबर सर्वसामान्य माणसाचं जीवन उभं करण्यासाठी एक ही व्यवस्था, सामाजिक व्यवस्था आहे, त्याला देखील अप्रत्यक्ष मदत या ठिकाणी त्या ठेवीदारांची होत असते, सभासदांची होत असते. त्यामुळे जय किसान पतसंस्थेच्या या दिनदर्शिकेच्या उपक्रमाच्या निमित्तानं मी पुन्हा शुभेच्छा देत असताना तुमच्या काही छोट्या मोठ्या काही सूचना वाटल्या ना की शरद बँकेला आम्ही काही शिकवायचं, अजिबात मनात असा न्यूनगंड बाळगू नका. मी सगळं शिकतो ना, खालूनच सगळं शिकून येतो.
लोकांकडून प्रत्येक दिवशी दिवस उगला की आज आपल्याला नवा दिवस आहे, नवं काही शिकण्यासारखं आहे समाजाकडून किंवा कोणाकडून काय घेण्यासारखं आहे, आणि आपण जिथे आपण ज्या व्यवस्थेत असं तिथं त्याच्यात तो काय बदल करता येईल, काय लोकांना देता येईल, कारण ही सामाजिक जबाबदारी आहे शेवट. त्यामुळे असं कधी पप्पू शेठ बाळगू नये की बा एवढ्या मोठ्याला एवढ्या छोट्याला, छोटं मोठं कधी जीवनात नसतं. एक टप्पा असतो का कोण कधी कुठे पोहोचू शकतो, तो काही प्रकार तो काही प्रश्न येत नाही तिथे. त्या शरद बँकेत आज मी इथे, उद्या तुम्ही तिथं असाल, अशा सगळ्या शुभेच्छा या ठिकाणी देत असताना पुन्हा एकदा मला या ठिकाणी दिनदर्शिका म्हणजे खरं तर शरद सहकारी बँकेची दिनदर्शिकेचं ओपनिंग त्या दिवशी दहा दिवसापूर्वी मी नव्हतो, पण विलंब नको व्हायला तर मला एम डी बाकीच्यांनी विचारलं की नामदार साहेब आहेत, म्हटलं उद्घाटन घाईघाई करून घ्या, लोकांना वाटण्यासाठी वेळ लावू नका. चेअरमन जरी नसला तरी काय त्या कार्यक्रमाला चेअरमनच पाहिजे याची वाट पाहू नका, कारण आपल्या सगळ्यांची सर्व सर्व शेवट नामदार वळसे पाटीलच आहे. त्यामुळे त्या कार्यक्रमाला मला हजर राहता नाही आलं. पण काल पप्पू शेट्टी अगदी बारा तासाच्या नोटीसमध्ये सांगितलं की उद्या सकाळी म्हणजे कुठल्या ना कुठल्या दिनदर्शिकेचं उद्घाटन करायला माझ्या योगात होतं आणि तो आज योग घडून आला, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि खऱ्या अर्थानं मंचर परिसरात आपण सगळे या ठिकाणी या पतसंस्थेचं कार्य करत असताना कालच्या विधानसभेत नामदार साहेबांना सगळ्यांनी खूप जोरात यश लागून देण्यासाठी या मंचर शहरात चांगलं सगळ्यांनी काम केलं. अप्रत्यक्ष विकास भाऊ सगळ्यांनी पण काम केलं असेल, सदिच्छा दिल्या असेल.
आमच्या आमच्या ऐका ना, ऐका, हे मध्ये मध्ये बोलतो, आमच्या संजू शेटने सुद्धा काम केलं.
आम्ही तेच सांगितलं, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. आता निवडणुका संपलेल्या आहेत, त्याचे काही प्रश्न नाही, पण हे असं एक मोठं नेतृत्व या राज्यात मागे राहिलं नाही पाहिजे हे सगळ्यांनी चांगल्या विचारी माणसांनी ओळखलं. तसं पाहावं तर संकट अवघड होतं, नामदार साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी पाहिलं, पण त्याच्यात आज आपल्या मंचरकरांचा हिस्सा आज खूप मोठा आहे हे मला सगळ्यात अभिमानाने वाटतं, अभिमानाने सांगायचं वाटतं. आणि ते ओळखल्यामुळे या ठिकाणी नामदार पुन्हा या राज्यात आमदार बनू शकले, तिथं आपलं नेतृत्व जाऊ शकले आणि एक आंबेगावचा विचार त्या ठिकाणी कसा असू शकतो ते या ठिकाणी आपण सगळ्यांनी एक चांगलं सहकार्य केल्याबद्दल मी नामदार वळसे पाटील साहेबांच्या वतीने देखील तुमच्या सगळ्यांचं आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.